चला तर मग जाणून घेऊ APSA80 कुठं, कशी, किती वापरायची, कशा पद्धतीने वापरायची, हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत व्हिडिओमध्ये जोडून राहा. नमस्कार, मी गोविन्द पाचपोर. मी या काकांना APSA80 दिली आणि त्याच्यावर हे काका त्यांचा अनुभव सांगतील. काका, तुमचं नाव?
माझं नाव जगदेव महादेव खिरेकर. मी चांदूर इथं राहतो, चांदूर इथं.
कुठं राहता? हो का काका, आता तुम्ही तुमची भेंडी आहे सध्या, पण याच्या आधी पण तुम्ही APSA80 वापरलेला आहे.
हो.
ते कधी वापरलं होतं, म्हणजे ते कोणत्या पिकासाठी वापरलं होतं सुरुवात ते सांगा मला.
सुरुवातीला आम्ही तसे तर पिकं भरपूर काढले, पण लसणाकरिता आणि पराठीकरता आणि वांगे.
हां हां. आंतरपिक बाहेर हो का, त्याच्यावर मग तेव्हा तुम्हाला अनुभव आला.
वांगे. त्याच्यावर आम्ही ते APSA80 म्हणजे हमेशाच वापरणं चालू केली.
हम्म, हम्म.
15 ते 20 मिली पर पंपाले आणि काही ड्रेंचिंगमध्ये सुद्धा आम्ही वापरली आहे.
हां हां. तेव्हा तुम्हाला फरक चांगला आला.
पिकात भरपूर फरक पडला आणि जमीन सुद्धा भुसभुशीत झाली.
हम्म, हम्म. हो का, बरं मग आता आता हो का.
जमीन आजही आमची भुसभुशीतच आहे. पण आम्ही मध्यंतरी काळात थोडं हे मारणं बंद केलं होतं कोरोनामध्ये.
हा हा हा.
आम्हाला भेटत नाही आहे ते.
भेटत नसेल हो, त्यावेळेस सर्व्हिसचा पण प्रॉब्लेम होता.
हां हां हां. मग तेव्हापासून तर आम्ही आता यंदा या APSA80चाच आम्ही वापर केला या भेंडीवर.
हम्म, हम्म.
आणि हे भेंडी थोड्या परस थोड्या परस डबल वाढ झाली.
हा हा.
ते आता अर्धा किलो बियाण्याले 80 किलोपर्यंत भेंडी आमची निघते.
हा. अरे वा. मग आता तुम्ही भेंडीवर कसा वापर करता तो नेमका आता फवाऱ्यापासून, जमिनीपासून?
हो, आम्ही सुरुवातीला काय केलं की ज्यावेळेस आमची भेंडी लागली त्यावेळेस तिचं ड्रेंचिंग केलं.
हा. हम्म, हम्म. अच्छा, ड्रिंचिंग म्हणजे डायरेक्ट मुळात पंप.
हो. पंपाने ते समोरचं नोझल काढून याचं ड्रेंचिंग केलं.
हा हा. ते कायच्यासोबत वापरलं होतं तुम्ही?
ते पाणी आणि त्याच्यासोबत एक लिक्विड होतं, होमिक ॲसिड सारखंच होतं ते काहीतरी.
पाण्यासोबतच? लिक्विड. हा हा. होमिक, हा हा हा.
आणि हे APSA80 बुरशीसाठी एक पावडर वापरली होती.
अच्छा अच्छा. मग आता तुम्हाला तुमच्या म्हणजे आता तुम्ही जे तुमचं पीक समजा तोडता.
हा, तर मग हे पिवळी पडली नाही.
हा, पिवळी पडली नाही.
सुरुवातीला बरेचसे काही भागात जे आमचं ड्रेंचिंग झालं नाही त्यावेळेस पिवळी पडली होती, पण नंतरच्या याच्यात आम्ही करून घेतलं, पण पूर्ण हिरवीगार, इतका पावसाळा झाला पण सर्व भेंडी हिरवीगार झाली.
हा हा. आता टॉनिक मध्ये पण हा हा. आणि आता मला एक प्रश्न आहे, आता आता तुमचं हे जे फळ तोडता तुम्ही, आता याला कसं बुरशी वगैरे लागते कधी कधी, फळ तोडल्यानंतर सोकून जाते, ते जखम होते.
हा. हो हो
मग आता याचा वापर केल्यानंतर तुम्हाला त्याचा फरक जाणवला का?
हो हो. त्याच्यात क्वालिटी फार चांगली निघाली भेंडीची.
हम्म हम्म.
अजूनही मी म्हणजे की क्वालिटीमध्ये आम्ही 15 ते 3 हप्ते फवारा करत नाही, तरी सुद्धा भेंडीची क्वालिटी चांगली राहते.
हा हा. अच्छा. आणि तुमचे जे आता समजा स्टिकर वगैरे वापरत होते तुम्ही, आता त्या स्टिकरची गरज आहे का तुम्हाला?
आता
नाही, आता टिकर बंदच पडलं, टिकरचं काम नाही. हे पूर्ण पानावर औषध फवारून फैलून देते.
हा हा
कोणतंही औषध आपण फवारा, हे त्याला पूर्णपणे त्या झाडाच्या पानाले फांद्याले पूर्ण लागून जाते.
हम्म. हा हा
आणि पावसाळा जरी मग चालू असला तरी एक तासाच्या आतमध्ये आपल्याला वेळ भेटला तरी हे फवाऱ्याचा असर चालू राहते.
हा हा 10 मिनिटात. हा हो. आणि काका एक प्रश्न माझा असा होता, आता बा ठीक आहे, आता तुम्ही आता इथं ड्रिंचिंग जशी जमिनीवर केली तसं माझा एक प्रश्न आहे की बा आता तुम्ही आंतरपिकावर पण तुम्ही केलेला आहे, जसा कांदा लसूण वगैरे पेरला त्याच्यावर, मग आता त्याचा जमिनीवर आपण म्हणतो बा भुसभुशीत जमीन पाहिजे कांदा लसणाला आणि ते पांढरे मुळा वाळायला त्याला मोकळं व्हायला, तर मग ते कसं वापरलं तुम्ही आता वाफे वगैरे?
हो. हो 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 मग ते 8-10 वर्षाच्या अगोदर आम्ही केलं ना. हो. हा, ते फार आम्ही विशिष्ट पद्धतीनं आम्हाला त्यावेळेस ते एजंट साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही काय करा म्हणा की हे दांड वाफे पद्धतीनं त्या लसणा कांद्याला तुम्ही पाणी आणि दांड वाफेप्रमाणे केलं की म्हणजे मुख्य पाणी जिथून तुमचं विहिरीहून किंवा बोरमधून निघते तिथून तो दांड तयार होते.
हम्म हम्म. हा
त्या दांडामध्ये तुम्ही इकडून तिकडून विटा मांडा, एक तेलाचा रिकामा टीप तिथं 15 लिटरचा ठेवा, त्याच्यामध्ये पाणी भरून त्याच्यात हे 20 ते 15 ml टाका आणि त्याला एक सुईनं किंवा दामनानं खिळ्यानं थोडं छोटंसं छिद्र पाडा आणि ते औषधीचं पाणी मिसळून घ्या आणि ते त्या दाणामध्ये राहू द्या.
15 लिटरचा. हा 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 छिद्र. हा
मग दिवसभर ही प्रक्रिया तुम्ही पाणी जोपर्यंत द्या तोपर्यंत चालूच ठेवा म्हणे.
अच्छा, म्हणजे पूर्ण शेताला तुमचा अपसायटी पण मिळून जाणार.
हा, संपला टिपकी भरलाच होय. आणि ते अपसाईटी पाण्यानं आम्ही मग ते पाण्यासोबत सोबत दिली.
मग याच्यामध्ये तुमची काही बचत वगैरे, पाण्याची पण बचत वगैरे किंवा ओलावा?
पाण्याची बचत तर झालीच, म्हणजे उन्हाळ्याचे ते दिवस होते त्यावेळेस आमचं म्हणजे की भाडे स्वरूपानं आम्ही शेत केलं होतं.
हा हा हम्म. हा हा
माझे मित्र होते ते गवडी डॉक्टर, त्यांना आणि मी केलं होतं ते, तर त्याच्यामध्ये लसण पेरला होता. तर हे औषधी तिथं आली होती, मग तिथंच मी तो पूर्ण अनुभव घेतलेला होता.
अच्छा.
आणि मग मी माझी शेती चालू केली, माझं बोरवेल झालं तेव्हापासून या अपसायटीचा मी वापर करतो आणि हे परफेक्ट 100% मला रिझल्ट देते आणि डोळे लावून मी हे फवारत असतो.
हा. बर बरं, आता आपण कसं, आता आमचं आम्ही डेमो द्यायला जातो, शेतकरी म्हणतात बा तुम्ही शेतात द्या डेमो, पण शेतकऱ्यांना काय म्हणणं आहे की बा शेतात आता कसं आहे, याचं कसं आहे, आपण बाहेर म्हणजे दुकानात वगैरे ठेवू शकत नाही किंवा दुसऱ्या कंपनीसारखं याचं काम नाही आहे.
हो, बरोबर.
मग शेतकऱ्यांना तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे की बा का बरं वापरायला पाहिजे आणि वापरलं तर त्याचा फायदा,
आता
एक संदेश देऊन द्या शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांनी माझं असं म्हणणं आहे बा की सर्वच शेतकऱ्यांनी, जे लहान शेतकरी आहेत त्यांनी आवर्जून हे फळभाज्या किंवा पालेभाज्या पेरण्याचं जे कार्य आहे हे जर करत असतील तर त्यांनी अपसायटीचा वापर
हम्म.
नक्कीच केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अपसायटी हे 100% डोळे लावून फवारली किंवा तिची ड्रेंचिंग केली किंवा त्याला पाण्यातून जरी दिलं तरी तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देईल आणि आपलं पीक फार छानदार पैकी मार्केटमध्ये उचलल्या जाईल आणि सर्व अगोदर तो माल विकल्या जाईल किंवा त्याचा दोन पैसे शिल्लक मिळेल.
आता तुमच्या शेतामध्ये तण नाही आहे, म्हणजे तण नाही, गवतच दिसते समजा.
हा, हे एक म्हणजे की याच्यासाठी दुसरा दुय्यम उपायच आहे की तणविरहित जर आपण शेती ठेवली तर त्यामध्ये उत्पन्नाची वाढ होते.
हा. हा. हा.
कोणत्याही पिकात तणविरहित ठेवणं जमीन हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर आता हे जे आम्ही खत घेतलेलं आहे, ट्रॉलीप्रमाणे खत घेतलं, हे
हा हा. हम्म, हम्म.
3,000 ते 4,000 रुपये ट्रॉलीप्रमाणे हे खत पडते.
तुम्ही पारंपरिक नुसार शेती करता.
आता महाग झालं. तर ते जे खत आहे ते कधी कधी आपण पैशाअभावी कमी घेतो, तर हे अपसायटी त्याचं काम पूर्ण करून देते.
हा. अच्छा.
कारण की शेणखतामुळे वावर भुसभुशीत राहते असं आमचे जुने म्हणजे वाडवडील सांगत.
हा हा. हा, बरोबर आहे ना.
मग तो आपण चालू केला, पण अपसायटी एक आपल्या गावरान खताचा म्हणजे शेणखताचा जो अभाव आहे हा पूर्ण करण्याचं काम हे अपसायटी करते.
अपसाईड.
हा याचा अनुभव मला या 5-10 वर्षात पूर्णपणे आला.
अरे वा.
आणि मी आणि माझी मुलं सुद्धा प्रत्येक फवारणीच्या औषधीसोबत अपसायटी हे आणल्याशिवाय राहत नाही. कुठेही मिळवते, जसं मिळेल तसं.
हम्म, हम्म.